जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्व बकासूर प्रेमींसाठी एक दुःखाची बातमी म्हणजे मित्रांनो, बकासूरचा चिरंजीव आणि बकासूरचा दावणीचा उगवता सितारा आणि या नवीन महाराष्ट्राचं एक बैलगाडी क्षेत्रात एक असं एक नाव करणारा बकासूरचा चिरंजीव त्रिशूळ. मित्रांनो, त्रिशूळ काल पडद्याआड गेलेला आहे. मित्रांनो, बकासूरचा हा छोटासा चिरंजीव मित्रांनो खूप रागीट स्वभावाचा, चपळ स्वभावाचा आणि सर्वांचा लाडका होता मित्रांनो. वैभव मामा असेल, मोहिल शेठ धुमाळ असेल आणि सर्व चाहत्यांचा हा लाडका त्रिशूळ काल पडद्याआड गेलेला आहे मित्रांनो. त्याचं काही 2-3 वर्षाचं जे जीवन असेल, जे आयुष्य असेल ते काल संपलेलं आहे. काही दुःखद निधन झालेलं आहे मित्रांनो. आणि हा बकासूरच्या दावणीचा एक उगवता सितारा होता, कारण सेम बकासूरची कॉपी मित्रांनो, बकासूरचा चिरंजीव म्हटल्यावर सेम बकासूरची कॉपी होता आणि बकासूरसारखा चपळ, रागीट स्वभावाचा आणि फेरा काढला तर खूप असा स्पीडनं धावणारा, लाल्याबाईसारखा धावणारा चिरंजीव होता मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर जसा बैलगाडा क्षेत्रामध्ये आपलं नाव केलेलं आहे, जसं 10 हिंद केसरीची मैदाने एक नंबर करून आपल्या स्वतःच्या नावावर केलेलं आहे आणि ओरिजिनल दशम हिंद केसरीचा मान स्वतःच्या नावावर आहे, तसं या त्रिशूलनंही आपल्या पुढे चालून बैलगाडा क्षेत्रामध्ये आपल्या नावावर काही ना काही पराक्रम तरी केलेला असता मित्रांनो. पण तो क्षण आपल्याला बघायला मिळणार नाही, कारण त्रिशूळचं दुःखद निधन झालेलं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, संपूर्ण चाहत्यांचा, संपूर्ण फॅनचा एक उगवता सितारा हरपलेला आहे आणि आपण सर्व त्रिशूला भावपूर्ण श्रद्धांजली देऊयात.